Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत युनिक आणि ट्रेंडी अशी नथची डिझाईन शेअर करणार आहे. तर ही सुंदर अशी नथ तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही नथ कशी बनवली ते समजेल. चला तर सुरुवात करूया सुंदर आणि युनिक अशी ही गोल शेपमधली महाराष्ट्रीयन नथ बनवायला. त्याच्यासाठी सुरुवातीला आपण अठरा गेज ही वायर घेतलेली आहे. अठरा गेज वायर जवळपास पंधरा सेंटीमीटर एवढी आपण इथे घेतलेली आहे आणि त्याच्या एका साईडला आपण गोल लूप प्लायरने बनवून घेतलेला आहे. ही आपण प्रेस नथ बनवत आहोत, त्याच्यामुळे हे जे लूप आहे ते पाठीमागच्या बाजूला मी ते दुमडून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपलं लूप इथे रेडी झालेलं आहे. लूप तयार झाल्यानंतर झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर आपण इथे बंडलमधून कट करून घेणार आहोत. तर ही जी वायर आहे ह्या वायरमध्ये आपण सुरुवातीला टू एम एम साईजचा एक मोती ओवलेला आहे आणि त्याच्यानंतर झिरो पॉईंट फाय एम एम साईजचा गोल्डन बीड ओवून घेतलेला आहे. आता हे जे मोती आणि गोल्डन बीड आहे तो खालच्या बाजूला घेतलेला आहे. त्यानंतर गोल्डन बीड जो आहे तो बाजूला सरकावून मोत्यामधून आपल्याला पाठीमागच्या बाजूने वायर पास करून घ्यायची आहे. तर ही वायर पास करताना सुरुवातीला थोडीशी वायर आपल्याला सोडायची आहे, जेणेकरून ती आपल्याला नथवरती बांधण्यासाठी कामी येईल. त्यानंतर अशा सेम पद्धतीने इतरही मोती आपण इथे एका शेजारी एक अरेंज करून घेणार आहोत. तर दुसरा मोती मी इथे ओवून घेत आहे. मोती झाल्यानंतर गोल्डन बीड ओवून घेतलेला आहे. त्यानंतर पहिल्या मोत्याच्या अगदी चिटकून अगदी शेजारी आपल्याला हा दुसरा मोती अरेंज करायचा आहे. त्याच्यासाठी दोन्ही मोती जे आहेत ते आपल्याला एका हाताने पकडून ठेवायचे आहेत घट्ट, म्हणजे की दोन्हीमध्ये गॅप राहणार नाही. अशा सेम पद्धतीने आपण इतरही सर्व गोल मोती इथे अरेंज करून घेतलेले आहेत. तर इथे मी काही मोती अरेंज करून घेतलेले आहेत, त्याचा आपण आता गोल लूप इथे बनवून घेणार आहोत. तर इथे आपण लूप जे आहे ते आपण जो कुंदन यूज करणार आहोत त्याच्या मापाचा गोल आपल्याला इथे बनवायचा आहे. तर हा जो गोल आहे तो आपल्याला कुंदनच्या बाजूने येणार आहे. तर बघा, हा जो गोल लूप बनवलेला आहे तो मी नथच्या वरच्या टोकाला इथे जॉईंट करून घेत आहे. तीच वायर जी आहे ती खालच्या बाजूने आणून परत खालच्या बाजूला आपल्याला ती वायर जॉईंट करून घ्यायची आहे, छोटी वायर. त्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती कट करून घेतलेली आहे आणि जी मोठी वायर आहे त्याच्यामध्ये आपण आता कुंदन ओवून घेणार आहोत. तर इथे मी ग्रीन कलरचा बाजूने मोती असलेला कुंदन यूज केलेला आहे. तर या कुंदनला साईडने खाचे असतात, त्यामधून वायर पास करून घेऊन हा जो कुंदन आहे तो मध्यभागी इथे अरेंज करून घेतलेला आहे. त्यानंतर वायर जी आहे ती आपल्याला बेस वायरला गुंडाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गुंडाळून झाल्यानंतर आपण रॅपिंग वायरमध्ये आता आपण झिरो पॉईंट फाईव्ह एम एमचे गोल्डन बीड्स इथे ओवून घेणार आहोत. तर इथे आपण काही बीड्स अंदाजे ओवून घेणार आहोत, हे आपण रॅपिंगसाठी यूज करणार आहोत. तर बघा, मी इथे काही गोल्डन बीड्स ओवून घेत आहे. गोल्डन बीड्स ओवून झाल्यानंतर याला खाली खालील बाजूला आपण दुमट देऊन घेतलेली आहे, जेणेकरून हे मोती निसटू नयेत. त्यानंतर ह्या मोत्यांना आपण वायर रॅपिंग करणार आहोत, परंतु प्रत्येक वेळी वायर रॅपिंग करताना एक एक गोल्डन बीड्स आपण याच्यामध्ये ॲड करत जाणार आहोत. तर वायर रॅपिंग जे आहे ते नेहमीप्रमाणेच आहे, फक्त वायर रॅपिंग करताना प्रत्येक रॅपमध्ये आपण एक एक गोल्डन बीड इथे लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण मध्ये मध्ये गोल्डन बीड्स लावल्यामुळे आपली सुंदर अशी डिझाईन पण रेडी होते. शिवाय जो मधला आपण कुंदनचा पॅच इथे लावलेला आहे तो सुद्धा इथे घट्ट अरेंज होतो. तर बघा, ह्या मोत्यांच्या भोवती मी वायरची घट्ट असं रॅपिंग करून घेतलेलं आहे आणि आपला जो पॅच आहे तो इथे घट्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती खालच्या बाजूला आपण परत एकदा बेस वायरला गुंडाळून घेतलेली आहे. आपला गोल आकाराचा पॅच इथे असा रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर डिझाईन तयार करण्यासाठी आपण यामध्ये एक एडी स्टोनचा फ्लावर शेपचा पॅच पण ॲड करणार आहोत. तो ॲड करण्यासाठी आपण तो वायरमध्ये इथे ओवून घेणार आहोत. तर हा जो कुंदनचा पॅच आहे याला बाजूने छिद्र आहेत, म्हणजे बाजूने खाची आहेत, त्याच्यामधून आपण वायर पास करून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो पॅच आहे तो बेस वायरवरती आपल्याला घट्ट जोडायचा आहे, त्याच्यासाठी वायर ही बेसला गुंडाळावी लागते. त्याच्यानंतर या पॅचला आणखीन घट्ट बांधण्यासाठी आपण यामधून आडवी पण वायर पास करून घेणार आहोत आणि परत वायर जी आहे ती बेसला गुंडाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा जो पॅच आहे तो बेस वायरला घट्ट जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तीन स्टोनचे मी एक फ्लावर बनवून घेतलेले आहे आणि ते जे फ्लावर आहे ते सुद्धा आपण या वायरमध्ये इथे ओवून घेतलेला आहे आणि तो जो फ्लावर आहे तो वरच्या बाजूला तीन स्टोन आणि खालच्या बाजूला एक येईल अशा पद्धतीने आपण इथे रॅप करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे गोल्डन घुंगरू असतात ते आपण यामध्ये ओवून घेणार आहोत. हे गोल्डन घुंगरू जे आहे ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे म्हणजे ओवू शकता. तर मी काही घुंगरू इथे ओवून घेतलेले आहेत. तर ही जी नथ आहे याला आपण मोती, त्यानंतर स्टोन आणि आता गोल्डन टच इथे दिलेला आहे. तर बघा हा गोल्डन घुंगरूचा बंच इथे रेडी करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा इथे बेस वायरला हा बंच घट्ट जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये तीन कलर्स ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर लास्टला आपण यामध्ये एक स्टोन बॉल ओवून घेतलेला आहे आणि स्टोन बॉलसुद्धा आपण इथे बांधून घेणार आहोत. त्यानंतर दोन लॉरियलसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. महाराष्ट्रीयन स्टाईलची असणारी परंतु युनिक डिझाईन असणारी व यामध्ये एडी स्टोनचा टच दिल्यामुळे अतिशय फॅन्सी अशी ही नथ आपली रेडी होणार आहे. तर इथे बॉल पिन जे आहे त्याला दोन तुकडे करून त्यामध्ये मी झिरो पॉईंट फाय एम एमचा गोल्डन बीड व उभा मोती इथे ओवून घेतलेला आहे आणि याचे आपण आता लॉरियल बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारचे वेगळ्या आकाराचे लॉरियलसुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. एक्स्ट्राची वायर कट करून असे दोन लॉरियल आपण रेडी करणार आहोत आणि ते जे आहेत ते नथच्या बेस वायरमध्ये लॉरियल आपण ओवून घेणार आहोत. लॉरियल्स ओवून झाल्यानंतर लॉरियलच्या वरून आपण वायर घेणार आहोत व शेवटी यामध्ये आपण एक फाय एम एम साईजचा गोल्डन बीड ॲड करणार आहोत. अशा शेवटी याला आपण इथे लूप बनवून घेणार आहोत. तर आजची ही नथ डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अशा ज् युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर stay connected with Priyanka's art and craft आणि रोजच्या रोज ज्वेलरी मेकिंगचे नवीन डिझाईन्स पाहण्यासाठी इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा नक्की फॉलो करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच ज्यांना nath making आणि ज्वेलरी मेकिंगचे क्लासेस जॉईन करायचे आहेत त्यांनीसुद्धा समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती डी एम करून मेसेज करू शकता.